या आहेत Mumbai तल्या अनिता नाईक. गेल्या अठ्ठावीस वर्षांपासून अनिता नाईक आपल्या तीस महिला सहकाऱ्यांसह Makar Sankranti साठी हलव्याच्या दागिन्यांसह इतर वस्तू तयार करतात. यात हलव्याचा फेटा, घड्याळ, मोबाईल, मुलींचा साज शृंगार आणि हलव्याची चप्पल अशा वस्तूंचा समावेश आहे. प्रत्येक वर्षी नवनवीन डिझाईन्स तयार करण्याचा त्यांचा प्रयत्न असतो. दिवाळीपासूनच हलव्याचे दागिने तयार करण्याच्या प्रक्रियेला सुरुवात होते आणि मागणीनुसार Mumbai तील विविध दुकानांमध्ये विक्रीसाठी हे दागिने पाठवले जातात. त्याचसोबत ग्राहकांच्या सोयीसाठी अनिताबाईंनी आता कुरिअरनं दागिने पोहोचवण्याची सुविधा देखील सुरू केली आहे.
हलव्याचे दागिने करायला आमचं खूप मोठं ग्रुप आहे. शिकायला इथे छान मिळालं आहे आणि एक म्हणजे लेडीज काय काय करू शकते आणि कुठे पुढे जाऊ शकते ते एक आम्हाला खूप छान इथे मिळालं येऊन.
इथे काम करायला आम्हाला खूप मजा वाटते, कारण आपली सांस्कृतिक की पुढे वाढवली जाते ताईंच्यासोबत आणि त्याच्यापुढे आम्हाला रोजगार मिळतो आम बायकांना, महिलांना. पुरुषांचे आणि महिलांचे आणि लहान मुलांचे दागिने बनवतो आणि याच्यामध्ये म्हणजे ऐश्वर्या सेट वगैरे आहे, शाही हार आहे, सगळ्या प्रकारचे दागिने इथे घडवले जातात.
या उद्योगाची सुरुवात अनिता यांनी अठ्ठावीस वर्षांपूर्वी त्यांच्या आईसोबत केली होती आणि आज त्यांच्यासह तीस महिलांना रोजगार मिळालाय.
आज माझ्याजवळ जवळजवळ तीस ते पस्तीस बायका या कामाला आहेत. त्याच्यामुळे त्याच्यातनं त्यांना रोजगार पण मिळतो आणि आनंद मिळतो. आणि मुख्य म्हणजे आपली ही संस्कृती आहे ती पुढे पुढच्या पिढीमध्ये जपली गेली पाहिजे. त्याच्या दृष्टीने मी हे जास्त त्याच्यामुळे वाढायचं का दागिने नवीन नवीन डिझाईन्स आणण्याचा प्रयत्न करते.
बरेचदा पुण्यातून हलव्याचे दागिने मागवले जातात, पण Mumbai तील महिलांनी तयार केलेल्या सुबक आणि हटकी दागिन्यांना बाजारात विशेष मागणी असते. त्यामुळे अनिता यांच्यासोबत त्यांच्या सहकाऱ्यांची देखील संक्रांत गोड होतीये.
Makar Sankranti च्या निमित्तानं हलव्याचे दागिने घालण्याची इच्छा प्रत्येकालाच होत असते आणि अशा पद्धतीचे सुंदर दागिने प्रत्येकीलाच हवे असतात आणि म्हणूनच अनिता क्रिएशन यांनी सुरू केली एक आगळी वेगळी परंपरा आणि त्यातनं निर्माण झाला अनेकांना रोजगार आणि म्हणूनच अनेकांमार्फत या समूहाचं कौतुक केलं जात आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट धीरजसह susmita badhane, Zee media, Mumbai.